नमस्कार. पूर्व हंगाम लागवडीकरिता अ, पिंपळगाव येथे तेरा पी डी एन तेरा डबल झिरो सात बेन उपलब्ध आहे. त्याची माहिती किंवा शेतकऱ्यांची थोडक्यात माहिती आपण शेतकऱ्याकडून घेऊ. तुमचं सुरुवातीला नाव सांगा, गाव आणि मोबाईल नंबर.
नमस्कार, माझं नाव विजय वसंत पिसाळ. अं, मी ही पी डी एन तेरा डबल झिरो सात ही अं, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अं, पाडेगाव अं, यांच्याकडून अं, या जातीचं बियाणं सुरुवातीला दोन हजार तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आणून एक छोटं अं, एक अं, दहा बारा काकऱ्या लावल्या होत्या आणि त्याच्यापासून ही बियाणं तयार करून पुन्हा ही हिची पुनर्लागवड आहे.
हम्म.
तर अं, ते असेल तर अं, माझा मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव नव्वद डबल झिरो पंच्याऐंशी एक्क्याण्णव.
हम्म.
माझं नाव आहे विजय वसंत पिसाळ.
जातीविषयी सांगा.
आणि मुळात अं, तर ह्या जातीबद्दल सांगायचं झालं तर ही पी डी एन तेरा डबल झिरो सात आहे. अं, हिला ह्या या- ह्या जातीला अं, सर्वाधिक फुटवे आहेत आणि अं, फुटवेची संख्या जास्त असल्यामुळं नक्कीच शेतकऱ्याला ह्या जातीचा जातीपासून अं, फायदा होईल.
हम्म.